Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार. गांजाच्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची धमकी देत महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा वडिलांकडून पाच लाखांची खंडणी उकळली आहे. विद्यार्थ्यांच्या चार अन्य महाविद्यालयीन मित्रांनीच देहूरोड पोलीस ठाण्याच्या दोघा कर्मचाऱ्यांच्या मदतीनं हा कट रचल्याचं उघड झालंय. अपहरण आणि खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल करून पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. त्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. पोलीस नाईक हेमंत गायकवाड, पोलीस शिपाई सचिन शेजाळ तसेच अनिल चौधरी, अमन शेख, हुसेन डांगे, मोहम्मद मिर्झा, शंकर गोरडे, मुन्ना स्वामी यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी किवळे येथील एका महाविद्यालयात इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणारा वैभव सिंग चौहान या तरुणानं देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणात अनिल चौधरी, अमन शेख, हुसेन डांगे, मोहम्मद मिर्झा या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी वैभवसिंग चौहान हा किवळे येथील एका महाविद्यालयात दुसऱ्या वर्षाचं शिक्षण घेतोय. अर्णव देसाई आणि अनिल चौधरी हे त्याचे वर्गमित्र असल्यानं ते मित्र आहेत. तसेच हुसेन डांगे आणि अमन शेख हे दोघे अनिल चौधरी याचे मित्र असल्याने चौहान त्यांना ओळखतात. चौहान याचे वडील एका बड्या कंपनी सीईओ पदावर कार्यरत आहेत. चौहान हा महाविद्यालयाच्या हॉस्टेलमध्ये राहतो. पैशांची गरज असल्यानं त्याच्या मित्रांनी त्याला लुटण्याचा प्लॅन केला. काही महिन्यांपूर्वी गस्तीवर असताना दोघा पोलिसांनी चौधरी, शेख, डांगे या तिघांना हटकलं होतं. त्यातून त्यांची आणि पोलिसांची ओळख झाली. त्यातूनच त्यांनी आपल्या प्लॅनमध्ये दोघा पोलिसांना सामावून घेतलं. त्यानुसार दहा फेब्रुवारीला दुपारी सव्वा बाराला मित्रांनी गांजा सदृश पाणी असलेली एक पुडी चौहान याच्या खिशात टाकली. त्यानंतर हे सगळेजण किवळे येथील एका कॅफेत गेले. तेथे पोलीस कर्मचारी गायकवाड आणि शेजाळ हे ठरल्यानुसार पोहोचले. सर्वांच्या खिशांची तपासणी केल्यावर चौहान याच्या खिशात टाकलेली पुडी गायकवाड आणि शेजाळ यांनी बाहेर काढली. त्यानंतर चौहान याच्यासह सगळे गहुंजे स्टेडियम येथे गेले. चौहान याला जबरदस्तीने कॅफे आणि गहुंजे येथे नेले होते. त्यानंतर त्याला इतरांसह देहूरोड पोलीस ठाण्यात नेले. गांजाच्या खोट्या गुन्ह्यात अडकवून जेलमध्ये घालण्याची धमकी देत चौहान याच्या वडिलांशी संपर्क साधला. हा सगळा प्रकार टाळायचा असेल तर वीस लाख रुपये द्या अशी चौहान यांच्या वडिलांकडे मागणी केली. पोलिसांसह इतरांच्या धमकीला घाबरलेल्या चौहान यांच्या वडिलांनी वेगवेगळ्या अकाउंटवर चार लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये ट्रान्सफर केले. यानंतर चौहान यांनी पोलिसांकडे तक्रार केली. देहूरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त मुकुट पाटील तपास करत आहेत. पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.